राम मित्रांनो, तर आजच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण निघलो आहे नाशिकला रामशेर किल्ल्यावरती स्वामीजींचा कार्यक्रम आहे. तर त्या कार्यक्रमाची आपल्याला सेवा आलेली आहे पार्किंगची. तर मी आता फटाफट निघतोय. स्वामीजींचं आता दर्शन घेतलं आहे आणि आता आम्ही आता वाजले जवळजवळ साडेबारा वाजले, तर आपल्याला लवकर पोचायचं आहे. आपल्याला सेवा आली आहे आमच्याकडे. तर बाकी सैनिक पण पोचणार आहेत. आम्ही आपण दोघं पण आता निघतोय. तिचा पण आता आवरून राहिलं. तर अशा प्रकारे आम्ही आता मठावर चाललो आहे. तर आजचा ब्लॉग कसा होणार आहे हा ब्लॉग कंटिन्यू तुम्ही पाहत राहा. आमची सेवा कशी आहे मी तुम्हाला जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढं दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या, कारण आता आपल्या चॅनलवरती ब्लॉगिंगच व्हिडिओ येत आहे येणार आहे. तर चला मग आता आम्ही फटाफट निघतोय, कारण आपल्याला अगोदर वेळ झाला आहे. आपल्याला कमीत कमी एक तास तरी आपल्याला जायला लागणार आहे. तर मित्रांनो, आम्ही सेवेसाठी हे बघा असे ट्रॅकसूट तयार केले, म्हणजे शिवून घेतले. तर इकडं आपल्या रामानंदाचार्यांचा सिम्बॉल आहे आणि अशा प्रकारे ट्रॅक सूट आहे. थंडीच्या दिवसात पण बरा असतो, चांगला असं थंडी वाजत नाही. तर सेवेला जायला पण कुठं चांगलं असतं, कारण आम्हाला कुठं पण सेवेला जावं लागतो. जिथं सेवा लागली रामानंदाचार्यांची त्या ठिकाणी आपण जात असतो, किंवा कुठं रक्तदान शिबिर असतात, प्रचार प्रसार असतो तर जावं लागतं. तर मित्र चालूच असतं. तर चला आम्ही आता सेवेला निघतो. पण याच्यात असं आहे ट्रॅक सूटमध्ये जास्त गरम होतं, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी घातलं आहे. अशा प्रकारे ट्रॅक सूट आहे. आणि आपल्या चॅनेलवरती आता डेली असे ब्लॉग येणार आहे, मी कुठं सेवेला जाणार आहे, कुठं काय. आणि सेवेचे ब्लॉग टाकायचा कारण मित्रांनो असा आहे, दिखावा नाही आहे, पण आपले ब्लॉग पाहून किंवा नवीन जे लोक आहे जे आपले ब्लॉग पाहता, नवीन आपले चॅनलवर येते, त्यांना माहिती होईल की सेवेचं महत्त्व काय, सेवेमधून अनुभव कसा येतो, सेवा कशी करायची, असे अनेक प्रकारचे त्यांना अनुभव आले पाहिजे. स्वामीजी आपले रामानंद सॉरी आपले रामानंदाचार्यांबरोबर त्यांना माहिती पाहिजे रामानंद संप्रदाय काय आहे आणि आपल्या रामानंदाचार्यांचा अनुभव कसे येतात, कसे अनुभव घ्यायची, भक्ती कशी करायची, सेवा कशी करायची, याच्याबद्दल त्यांना माहिती झाली पाहिजे. त्याच्यामुळे मी हा ब्लॉग आता चालू केला आहे तो. तर आजपासून आपले आता डेली ब्लॉग येत जाणार आहे, जिकडं मी सेवेला जाईल तिकडं. तर हा ब्लॉग आपण कंटिन्यू करूया, मठावर जाऊया. मित्रांनो, आम्ही आता मठावर आलो आहे, इकडे बसले.
लालू काकाला आता युट्यूबला व्हायरल करून देऊ.
आम्ही आज सायंकाळी मुक्कामाला मित्राच्या घरी आलो आहे, कारण मठावरती खूप हवा आणि थंडी पण होती आणि गर्दी पण भरपूर असल्यामुळे आम्ही आता मित्राच्या घरी कोचरगावला मुक्कामी आलो आहे. तर बघा त्याची आई, आम्ही सगळे आता गप्पा मारत बसलो आहे. आणि सकाळी परत पहाटेच लवकरच सेवेला जाणार आहे, कारण सकाळी फॉलिंग वाताडावं लागतं आम्हाला. सहा वाजताच फॉलिंग चालू होणार आहे, तर आम्ही लवकरात लवकर फॉलिंग वातडू. तर आता थोडेसे आम्ही गप्पा मारतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता सकाळ सकाळची वेळ आहे.
दिसतोय का उपर चंद्रमा? गुड मॉर्निंग मित्रांनो. साडेचार वाजले, आम्ही उठलोय. तर आम्ही आज आलो होतो, कालच आलो होतो माठावरती. आज स्वामीजींचा समाज मार्गदर्शन कार्यक्रम आहे, स्वामीजी म्हणजे रामानंदाचार्याचा कार्यक्रम आहे. तर आम्ही आजचा माठावरती हवा पण खूप, वातावरण पावसाचा आणि थंडी पण खूप होती, त्याच्यामुळं आम्ही आता मित्राच्या घरी काल आलो होतो रात्री. तर आता वाजले पहाटेचे साडेचार वाजले. तुम्ही साडेचारलाच ब्लॉग चालू केला आहे. आमच्या आंघोळ्या बिंगोळ्या झाल्या आहे, मित्राची पण झाली आहे. आणि आता हे बघा, आता बायकोची आंघोळी तयारी चालू आहे, ती आता आंघोळी चालली. तर आम्ही आता फटाफट पाच वाजेपर्यंत आवरणार आहे. पाचला इकडून शार्प निघणार आहे, कारण सहा वाजताच आम्हाला सेवा वाटायला पाहिजे. सहा वाजता पाणी पण चालू होणार आहे, त्याच्यामुळं आम्ही फटाफट आता आवरून निघतोय. तर झालं, आवरलं का?
हा मग
चालय पटकन. हे पा करकटी पा. तिची आंघोळ अजून बाकी आहे. आमच्या दोघांच्या झाल्या आंघोळ्या. आम्ही चारला सुटलो तर पाणी तापवला एक गॅसवर आणि
गेलो होतो.
जायचं तर या पहिलं समोरच जाऊन ये. डायरेक्ट स्टीलची याच्यात कोसरगाव आहे. कोण? हा बाय. हा
तुला का टाइम होतो? मग आंघोळ करायला किती टाइम लागला?
हे पण वच्चिल कस काय या आता?
काय कसं काय म्हणजे डायरेक्ट पाहता येतं. ती प्रॅक्टिस झाली ना आम्हाला. त्यास कोणी बी नाही.
तर आता आमचं तर आता आमचं आवरलंय. आता आम्ही इंडिया की पसंत चाय पी रहे. आता चहा पिऊन लगेच निघायचं आहे. बायकोचं पण आता आवरलं आहे आणि आता लगेचच आम्ही आता निघतोय. बघा पहाटे पाच वाजता आम्ही देवपूजा पण करून घेतली. आता बायकोचा चहा पिणा झाला का लगेच निघतोय. अशा प्रकारे आम्हाला आता सेवेला तयार झालोय. तर आता वाजले पाच वाजले, तर आता आम्ही शार्प पाच वाजता निघतोय. चला आवर फटाफट, चहा पिऊन टाइम होईल आपल्याला निघायला. मित्रांनो आता आमचं सगळ्यांचं आवरलंय, हिचं पण आवरलंय. आता आपलाच हेडफोन आहे, हा आपलाच आहे, बरोबर घे नाही का आपला दे ठेवून, नाही तर मित्राचाच असेल.
नाही आपला नाही, त्याचा आहे. बरं.
तर चला, तर आता सगळ्यांचं आमचं आवरून झालंय. आता तयारी आहे फक्त निघण्याची. तरी आता बायकोचा हेल्मेट बांधलाय, लेडीज हेल्मेट. आता आम्ही निघतोय. आई पण आम्हाला आता सोडण्यासाठी बाहेर आली आहे. तर हे बघा आता आम्ही घरातून सगळे पण आवरून बिवरून मस्त सेवेचा ड्रेस घालून इकडनंच निघालोय. तर बाहेर बघा ना अजून भरपूर अंधार आहे. पहाटेचे पाचच वाजले तरी अंधार भरपूर आहे.
ते पाठवून गेलंय काय रे भाऊ?
तर बघा आपल्याला निम्म्या रस्त्यामध्येच उजळलाय पूर्ण. आता वाजले सहा. तर बघा रस्त्याला अजून थोडासा अंधारच आहे, चांगल्या प्रकारे उजळला नाही. पण आम्ही आता मठावर जाईपर्यंत आम्हाला पूर्ण उजळून जाणार आहे. तर अशा असते सेवेची ओढ. ते बघा मित्र मित्र ड्रायव्हिंग करतोय आणि आम्ही मस्त मागं बसलोय आणि सकाळचा आनंद घेतोय. गारगार हवा, थंडगार हवा आहे ना. सकाळचा निसर्गरम्य वातावरण बघा ना, कसला भारी वातावरण आहे. हिरवगार डोंगर आणि रस्ता पूर्ण मोकळा आहे, एकदम भारी वाटतंय. आणि आम्ही चाललोय आता देवाच्या सेवेला. आनंदच वेगळा आहे, खूपच छान निसर्गरम्य वातावरण. आता आम्ही पहाटे पाचला निघालो होतो. आता बघा ना साडेसहा सात वाजत आले, पूर्ण उजळलेला आहे आणि हिरवगार निसर्गरम्य असं वातावरण झालंय ना. आम्ही आता गुरुच्या सेवेला निसर्गाचा सकाळ सकाळचा वातावरणाचा आनंद घेत चाललोय. तर आता आम्ही थोड्याशा वेळात पोहोचणार आहे.
हवा जास्त आहे त्याच्यामुळे त्यांनी स्कार्फ बांधून घेतलाय. आम्ही दोघं तसेच आहे, आम्हाला काही गरजच नाही. आम्ही हवेचा आनंद घेत घेत ते चालू आहे ना. आता आपण मठाच्या मेन गेटवर, हवेच्या मेन गेटवर पोचलो आहे. तर बघा ना गर्दी, सकाळ सकाळी गर्दी पण भरपूर झाली आहे. कोणी बसने येतोय, कोणी आपली प्रायव्हेट गाडी पण करून येत आहेत. तर हे बघा सगळे भक्तगण येत आहेत आणि आपण आता आतमध्ये एंट्री करतोय. बघा आपल्याला पहिली कमान लागली आहे आणि आता आपण चाललोय खाली मठाकडे. हे बघा भक्तगण कसे चालले दर्शनाला पायी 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 पायी. आणि या ठिकाणी कंपन्या बिंपन्या आहेत आणि आपल्याला कंपन्यापासूनच जावं लागतं.
ते पाठवून गेलंय काय रे बुवा?
अजून लाईट पण बंद नाही झाली कारण सकाळ सात वाजले ना आपण आता हे मठाच्या गेटवर आलो. तर आपल्याला मठाचा पहिला द्वार लागलाय गेट बघा. तर आता आम्ही मठामध्ये आलोय. तर आता वरती चाललोय फॉलिंगला.
अगं ते थांबलो नाही ना कुठं त्याच्यामुळं.
आता बघूया आता आपल्याला सेवा कुठे कुठे लागते नाही.
होता येईना ते पळवाया गेला का ते टायरचं सोल निघेले ना, ते फटफट फटफट वाजत.
बघा आपला नाशिकचा उत्तर महाराष्ट्र रामसिद्ध मठ जगद्गुरु रामानंदाचार्यजींचा. हे बघा आता गर्दी पण भरपूर, अजून लाईटी पण बंद नाही झाल्या. आम्हाला आता सातच वाजले ते यायला, पहाटे पाचला निघलो होतो नाही. बघा आता मी सैनिक घेऊन सेवेसाठी चाललो होतो. आपल्याला आता पार्किंग सेवा लागलेली आहे. तर आपल्याला हवेवरती पार्किंग सेवा आहे. तर आता मी सगळे सैनिक घेतले, कारण मी त्यांचा सगळ्यांचा प्रमुख असल्यामुळं, तालुका कॅप्टन असल्यामुळं माझ्यावर जबाबदारी होती पार्किंग सेवेची. तर मी आता सगळ्यांना सेवेसाठी घेऊन चाललो आहे. तर हे बघा चार पाच सैनिक आता मी या ठिकाणी सेवेला लावले आहेत, कारण भक्तगणांना प्रॉब्लेम नको व्हायला, ट्रॉफिक जाम नको व्हायला, त्यासाठी आपण सेवेला लावले. ते बघा अशी सेवा मी वाटप करून दिलेली आहे. आणि आता आपण हवेला जाणार आहे. तर सैनिक आता त्यांच्या त्यांच्या चर्चा करून आणि चार चार पाच पाच जण प्रत्येक गेटवरती ते थांबणार आहे. तर आता आपण लगेच हवेला जातोय, कारण आता ते बघतायत का कोण कोणाच्या जोडीला राहणार, कारण कसं आहे जोडीदार असलं तर मग सेवेला करमणूक पण होते. त्याच्यामुळे म्हटलं तुम्ही चर्चा करून घ्या, तुम्ही कोण कोण सोबत राहणार आहे. आणि लगेच आपण आता बाकीचे घेऊन आता हवेवरती आलोय. तर बघा ना आता किती गर्दी वाढलेली आहे, बापरे, पूर्ण हवेला ट्रॉफिक जाम झालं आहे. तर आता आपण त्यांच्या सुरक्षा सेवेसाठी आपण आता हवेवर हजर आहे. आता सगळेजण सेवेला लागलेले आहेत आणि या गेटमधून भक्तगण आता जगद्गुरु रामानंदाचार्यांच्या दर्शनाला जाणार आहे. आणि यावेळेस हवेलाच पार्किंग आहे, कारण आतमध्ये जागा आहेत, पण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्याला हवेवरतीच पार्किंग करावी लागत आहे रस्त्यालाच. त्याच्यामुळे आपण व्यवस्थित पार्किंग करून आणि भक्तगणांना आतमध्ये सोडतोय. तर बघा सगळे सेवेकरी एकदम मस्तपैकी सेवा करतायत, कुठलीच गर्दी नाही, कुठलाच ट्रॉफिक जाम नाही, एकदम भारी.
सेवा चालू आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांना पण अडचण नको. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूया.
दोन दिवसाची झालेली सेवा
गुरुचरणी अर्पण. आपण आता हा ब्लॉग या ठिकाणीच एंड कर करतोय आणि भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट सेवेमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय सिया राम. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब.